अणुस्कुराच्या जंगलात पन्हाळ्यातील शिकारी वन खात्याच्या जाळ्यात. वन कायद्याअंतर्गत दोघांवर गुन्हे दाखल. पेंडाखळे परिक्षेत्र वन अधिकारी सुषमा जाधव यांची धडाकेबाज कारवाई. पेंडाखळे परिक्षेत्र वन कार्यालयाने अणुस्कुरा, तालुका शाहूवाडी येथे शिकार प्रकरणी दोघांवर वन कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले असून संशयित आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता शाहूवाडी प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयाने संशयित आरोपींना 4 दिवसाची वन कोठडी सुनावली आहे. आकाराम भाऊ सुंबे, राहणार काळजोडेपैकी सुंबेवाडी, तालुका पन्हाळा व पांडुरंग देसाई, राहणार भामटे, तालुका करवीर, सध्या राहणार अनुस्कुरापैकी न्हाव्याचीवाडी अशी संशयित आरोपींची नावे आहेत. पेंडाखळे परिक्षेत्र वन कार्यालयाकडून मिळालेली माहिती अशी: पेंडाखळे वन परिक्षेत्रातील अणुस्कुरा जंगलात शिकारीसाठी काही जण गेल्याची गोपनीय माहिती वन खात्याला मिळाली होती. त्यानुसार परिक्षेत्र वन अधिकारी सुषमा जाधव यांच्या वनपथकाने जंगल क्षेत्रात सापळा लावला होता. दरम्यान रविवारी दिनांक 1 जून रोजी अणुस्कुरा जंगल कक्ष क्रमांक 868 येथे जंगल पाहणी दरम्यान आकाराम भाऊ सुंबे, राहणार काळजोडेपैकी सुंबेवाडी, तालुका पन्हाळा हे संशयित आरोपी 12 बोर डब्बल बारी बंदूक घेऊन जंगल क्षेत्रात शिकारीच्या उद्देशाने फिरत असताना त्याला रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले. तसेच सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली स्वसंरक्षणार्थ बंदूक परवानाधारक संजय पांडुरंग देसाई, राहणार भामटे, तालुका करवीर, सध्या राहणार अनुस्कुरापैकी न्हाव्याचवाडी, तालुका शाहूवाडी यांना त्यांचे राहते घरातून ताब्यात घेण्यात आले. गुन्ह्याचा अधिक तपास करतेवेळी आरोपीचे नातेवाईक यांनी शिकारीच्या गुन्ह्याशी संबंधित मुद्देमाल यामध्ये 8 जिवंत काडतुसे, 42 रिकामे काडतुसे व मांसाचे तुकडे करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या खाटकी, लाकडाचे मोठे होंडके असे 3 नग हे सर्व साहित्य वन खात्याने ताब्यात घेतले आहे. सदर प्रकरणी आरोपींना अटक करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो शाहूवाडी यांच्या न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींना 4 दिवसाची वन कोठडी सुनावली आहे. कोल्हापूर वन विभागाचे उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वन संरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेंडाखळे परिक्षेत्र वन अधिकारी सुषमा जाधव, वनरक्षक ज्ञानेश्वर गणपती शिंदे, वनरक्षक मरळे अनिकेत पाटील, वनरक्षक जालिंदर कांबळे यांच्या वन पथकाने ही कारवाई केली. अधिक तपास वन परिक्षेत्र अधिकारी सुषमा जाधव करत आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी अनुस्कोराहून राम करले.